आहे. आवर्जून या ठिकाणी बैलगाडी मालक प्रत्येक मैदानात येत असतात, परंतु ज्यावेळेला मैदान चालू होत असतं त्यावेळेला या ठिकाणी कमेंटमध्ये एकच प्रश्न असतो की आजच्या मैदानात बकासूर आहे का? कारण त्या बकासूर बैलावरती या ठिकाणी बरेच जण प्रेम करतात आणि त्यांना आवर्जून सांगू इच्छितो, सर्वांचा आवडता बैल बकासूर आज या मैदानात उपस्थित आहे आणि तो बकासूर धावण्यासाठी या मैदानात खाली गेलेला आहे. एवढं कमवून ठेवलंय त्यानं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये. जोपर्यंत हे क्षेत्र राहील तोपर्यंत या ठिकाणी या बकासूरचं नाव पहिल्यांदा आदरानं घेतलं जाईल, तेवढं त्या बैलानं कमवून ठेवलंय. 13 सुटला या मैदानात आणि 13 मध्ये 5 गाड्या पाहतात, 5 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. बऱ्याच दिवसानंतर मैदानात आगमन झालं बकासूरचं. अतिशय सुंदर असा साज पळतोय बकासूर आणि गोल्याचा आड्या लढत दिली वांजुळीकरांच्या सर्जानं.